जागतिक महिला दिनानिमित्त प्रसिद्ध ड्रॅगन पॅलेस इथं निर्धार महिला पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे तसंच पोलीस उपायुक्त रश्मिता राव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त निर्धार व महिला बाल विकास समिती nagpurतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा निर्धार पुरस्कारानं सन्मान करण्यात येतो. तर कार्यक्रमाआधी जयस्तंभ चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून महिलांची बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला माजी राज्यमंत्री सुलेखा कुंभारे, पोलीस उपायुक्त रश्मिता राव यांनी हिरवी झेंडी दाखवली. त्यानंतर ड्रॅगन पॅलेस परिसरातील सभागृहात कार्यक्रम घेण्यात आला. यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यात नंदिनी पिंपळापुरे, nagpurच्या माजी महापौर अर्चना डेहनकर, साहित्यिक मालती साखरे, डॉक्टर नुसरत मिन्नो, सॉफ्टबॉल खेळाडू रेहनुमा आलम यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. तर उद्योजिका रिचा जैन, डॉक्टर शिल्पा जोहरे यांना देखील निर्धार महिला पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला.
विशेष साठ दिवसापैकी एक दिवस आम्हाला नको आहे. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिला, त्या संविधानामध्ये पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना अधिकार दिला, बरोबरीने मतदानाचा अधिकार दिला, त्यांचा फक्त एक दिवस कसा राहू शकतो? कसा राहू शकतो? खांद्याला खांदा लावून पुढे जाणारे या स्त्रिया आहेत. आज तुम्ही पूर्ण इतिहास जर बघितला तर इतिहासाने सुवर्ण अक्षराने लिहिणारे आमच्या ज्या स्त्रिया होत्या त्यांचा जर आपण इतिहास अभ्यास केला तर त्यापेक्षा आज आपली स्थिती फार काय बरी आहे.
सुरू करून महिला शिक्षणाच्या मार्गावर उभं केले. आर्थिक स्वातंत्र्य येऊ शकत नाही. आणि आज आपण ज्या स्वातंत्र्याबद्दल बोलतो त्याची सुरुवात सावित्रीबाईंच्या त्यागातून झाली आहे. मी डीसीपी परिमंडळ चार म्हणून, एक पोलीस अधिकारी म्हणून दररोज पाहते की आर्थिक निर्भरता महिलांना असुरक्षित असुरक्षित बनवते.